कापड व्यावसायिकाची पंधरा लाखाची फसवणूक झाल्याची घटना अहमदनगर जिल्ह्यातील नेवासामध्ये घडली आहे. बिटकॉईन ट्रेडिंगमध्ये गुंतवणूक केल्यास जास्तीत जास्त नफा मिळवून देण्याचं आमिष दाखवत नेवासा येथील एका कापड व्यावसायिकाची पंधरा लाख दोन हजार आठशे रुपयांची फसवणूक केल्याची घटना समोर आली आहे. मुकेश शिंगे असं फसवणूक झालेल्या व्यावसायिकाचं नाव आहे. या प्रकरणी त्यांनी नेवासा येथील सायबर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून एका टेलिग्राम I D धारक व्यक्तीविरोधात फसवणूक I T act कलमानुसार गुन्हा दाखल झालाय. फिर्यादी शिंगी यांना एकोणतीस मे दोन हजार चोवीस रोजी त्यांच्या टेलिग्राम I डीवर एका अनोळखी टेलिग्राम I डीवरून मेसेज आला. यात बिटकॉईन ट्रेडिंगमध्ये गुंतवणूक केल्यास जास्त नफा मिळवून देण्याचं सांगितलं होतं. तसेच एक लिंक पाठवली होती आणि त्या लिंकद्वारे ट्रेडिंग खाते उघडण्यास आणि दिलेल्या U P I I D bank खात्यावर ट्रेडिंगमध्ये गुंतवणुकीसाठी पैसे पाठवण्यास सांगितलं गेलं. फिर्यादीने त्या व्यक्तीवर विश्वास ठेवत सांगितल्याप्रमाणे लिंक ओपन करून ट्रेडिंग खातं उघडलं. ट्रेडिंग खातं उघडलं. त्या व्यक्तीनं पाठवलेल्या U P I I D आणि बँक खात्यावर एकोणतीस आणि तीस मे दोन हजार चोवीस रोजी एकूण पंधरा लाख दोन हजार आठशे रुपये पाठवले. दरम्यान फिर्यादी यांनी संबंधित व्यक्तीला टेलिग्रामवर मेसेज करून ट्रेडिंगमध्ये झालेला नफा आणि गुंतवणुकीची रक्कम काढून घेण्यासाठी विचारणा केली असता संबंधित व्यक्तीनं फिर्यादीला सांगितलं की नफा आणि गुंतवणूक केलेली रक्कम काढून घेण्यासाठी अजून टास्क पूर्ण करावा लागेल. फिर्यादींनी त्या व्यक्तीकडे वारंवार संपर्क करून भरलेली रक्कम आणि ट्रेडिंगमधील टास्क पूर्ण करून झालेला नफा मागितला, मात्र त्यानं फिर्यादीस पैसे दिले नाही. त्यावर आपली फसवणूक झाली असल्याचं फिर्यादीच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी ऑनलाईन तक्रार नोंदवली. दरम्यान येथील सायबर पोलिसांनी तक्रारीची चौकशी करून गुन्हा दाखल केला असून या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस निरीक्षक मोरेश्वर पेंदाम हे करतायत. Bureau report, news today twenty four, Nevasa, Ahmednagar.